S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकमध्ये क्रूरतेचा कळस, आजी व नातीच्या नात्याला फासला काळीमा, दोन अल्पवयीन मुलींवर सलग दोन वर्ष बलात्कार. सविस्तर वृत्त असे, चांदवड तालुक्यातील विटावे येथील मुलींच्या आजीच्या मदतीने सरपंचाने अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याप्रकरणी सरपंच पदाला व आजी नाती या गोष्टीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. तिघांविरोधात अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये तर चांदवड तालुक्यात विटावे येथील अल्पवयीन मुलीला व तिच्या बहिणीला ब्रह्मगिरी लॉज, त्र्यंबकेश्वर, नाशिक, शिर्डी, अहिल्यानगर व विटावे येथे घेऊन जाऊन शरीरसंबंध केल्याप्रकरणी चांदवड तालुक्यातील साईनाथ नागू कोल्हे सरपंच, त्याचा साथीदार संजय त्र्यंबक पवार, मुलींची आजी संगीता मनोहर आहिरे, सर्व राहणार विटावे या तिघांविरुद्ध बालकांचे लैंगिक शोषण अपराध व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याने संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. याबाबत चांदवड पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत अल्पवयीन मुलीने म्हटले की साईनाथ कोल्हे, संजय पवार यांनी दिनांक चोवीस मार्च दोन हजार तेवीस नंतर दोन ते तीन दिवसांनी तसेच एक महिन्यानंतर वेळोवेळी बारा जुलै दोन हजार चोवीसच्या चार पाच दिवस अगोदर तसेच पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता अत्याचार केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन यांनी दिली आहे.
त्याच्यामध्ये दोन अल्पवयीन मुली आहेत आणि अल्पवयीन मुली असल्यामुळे त्याच्यामध्ये पोक्सोचा गुन्हा दाखल केलेला आहे आपण. दोन हजार तेवीसची घटना आहे. त्याच्यामध्ये प्राईम ऑफिसी एक तीन आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न होतात. तर तिघा आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आता जे काही तपासाचा भाग आहे तो तपास सुरू आहे. तपास माझ्याकडेच आहे. याच्यामध्ये आरोपी वगैरे अटक करून उद्या कोर्टापुढं आम्ही सादर करू. आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला जाईल आणि त्या रिमांडमध्ये त्याच्यानंतर जो जो काय तपासाचा भाग असेल तो पूर्ण करण्यात येईल आणि पूर्ण तपास झाल्यानंतर कोर्टामध्ये जेवढे काही आरोपी निष्पन्न होतील त्या सर्व आरोपीच्या विरोधामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. आता ह्या ज्या मुली आहेत ह्या मुली दोघंही अल्पवयीन आहेत आणि ही घटना जी आहे ही दोन हजार तेवीसची घटना आहे.
सर, त्या मुली अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भामध्ये काय?
बरोबर आहे. त्याच्यामध्ये ज्या मुली अनुसूचित जाती जमातीचा जो कायदा आहे, ॲट्रॉसिटी कायदा, त्या कायदा म्हणजे ॲट्रॉसिटी कायदा प्लस पोक्सो असं दोघं याच्यामध्ये कलम लागलेले आहे. नॉन बेलेबल सेक्शन आहे आणि त्या अनुषंगाने जी जी काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा जे जे काही तपासामध्ये आवश्यक आहे, कायद्याला अभिप्रेत आहे, तो सर्व याच्यामध्ये तपास करण्यात येईल आणि लवकरात लवकर आरोपीच्या विरोधात दोषारोपपत्र सादर करण्यात येईल.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.